अंबरनाथ नगर परिषदेच्या वतीने स्वच्छ शहर सुंदर शहर अभियान मोठा गाजावाजा करत नुकतेच कागदोपत्री गाजवल्याचं उघडकीस आलंय. आज मोरवलीपाडा या ठिकाणी घाणीचं प्रमाण वाढल्याचं दिसत आहे. घाणीमुळे मोठ्या प्रमाणात नाल्या तुंबल्याचं चित्र पाहायला मिळतंय. सध्या पावसाळ्याचे दिवस असल्यानं थोडंही पाऊस झाला की नाले तुंबत आहेत. असाच प्रकार ट्विन्स टावर वर्धमान होम्स या ठिकाणावरून जाणारा मुख्य रस्ता असून पाऊस पडल्याने हा नाले तुंबलेत आणि घाण पाणी साचलं. यामुळे येथील नागरिकांना, लहान मुलांना येथून ये जा करण्यासाठी मोठी कसरत करावी लागते. नालीचं घाण पाणी दुकानासमोर साचल्यामुळे डासांचं प्रमाणही वाढलंय आणि त्यामुळे लहान मुलांचं आणि नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. अंबरनाथ नगर परिषदेच्या वतीने मोठा गाजावाजा करत स्वच्छता अभियान फक्त कागदोपत्री राबवून लाखो रुपयांची बिलं नगरपालिका प्रशासन उचलत आहे, असा गंभीर आरोप नागरिकातून केला जातोय. सर्वच गल्लीबोळांमध्ये अनेक ठिकाणी घाणीचं साम्राज्य मोठ्या प्रमाणात साचल्याचं दिसत आहे. अंबरनाथ नगर परिषदेवर प्रशासक असल्यामुळे राजा बोले दल हले असाच काहीसा प्रकार पाहायला मिळत असल्यानं मोरवली पाड्याला कोणी वालीच नाही असं नागरिकातून बोललं जात आहे. सध्या पावसाळा सुरू असून लहान मुलांच्या शाळाही सुरू झाल्यात. त्यामुळे घाण कचरा, नाल्यांची साफसफाई करून स्वच्छता करावी, जेणेकरून नागरिकांचे व लहान मुलांचं आरोग्य धोक्यात येणार नाही, अशी मागणी नागरिकांमधून केली जाते आहे. वेळ पडली तर आंदोलनही करावं लागेल असा इशाराही यावेळी नागरिकांनी दिलाय. रयत न्यूजसाठी विशाल कुरकुटे, अंबरनाथ.